आज आपण करणार आहोत ढोबळी मिरचीची भाजी. रोजच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट अशी भाजी आहे. ढोबळी मिरचीतसुद्धा भरपूर फायबर, व्हिटॅमिन असतात, त्यामुळे शरीराला पण फायदेशीर आहे आणि अतिशय कमी साहित्यात होते. एकदम ताजी हिरवीगार ढोबळी मिरची मी घेतलेली आहे, चिरलेली आहे आणि त्याच्यामधलं जे बियांचं आहे ते मात्र मी भाजीमध्ये घेतलेलं नाही आहे. बेसन घेतलेलं आहे, तिखट, मीठ आणि हळद घेतलेलं आहे. एवढंच साहित्य आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. या भाजीसाठी थोडंसं तेल मी इथे जास्त वापरते, कारण की तेलाने या भाजीला खूप छान टेस्ट येते. जवळजवळ 1.5 पळी तेल मी घेतलेलं आहे. नेहमीसारखीच फोडणी आपण करणार आहोत. मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की मग आपण ढोबळी मिरची जी आहे चिरलेली ती आपण याच्यामध्ये 2 सेकंद हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण तिखट, हळद, मीठ एवढंच मसाले घालणार आहोत. इथे मी हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. तिखट या भाजीसाठी मी थोडं जास्त घेतलेलं आहे, 1.5 चमचा, कारण ही भाजी तिखट जास्त छान लागते. आणि मीठ 1 चमचा घातलेला आहे. आता ही भाजी थोडी परतल्यानंतर मी झाकण ठेवणार आहे आणि 1 ते 2 मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. त्याच्यानंतर ही भाजी मी हलवून याला पाण्याचा शिपका देणार आहे, कारण ही जी मिरची आहे ती शिजली पाहिजे. आणि परत झाकण ठेवून आपण भाजी शिजवणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त तेल वर आलेलं आहे आणि भाजी शिजलेली पण आहे. बघतीये मी की मिरची शिजली आहे की नाही, तर शिजलेली आहे मिरची. आता आपण याच्यामध्ये बेसन घालणार आहोत. बेसन घालताना देखील थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे ते एकदम खूप पीठ पीठ व्हायला नको. एक अंदाज घेऊन बेसन घालणार आहोत आपण. म्हणजे 2 चमचे मला इथे बेसन लागलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे.
आता हे बेसन पण आपल्याला शिजवायचं आहे, त्याच्यामुळे परत थोडा वेळ आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवणार आहोत, एक वाफ आणणार आहोत. आणि आता आपली भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. इतका सुंदर रंग आलेला आहे, तेवढीच ही चवीला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.